करून घेतो बिचारा आपला
नाही का?
अलॉट.
ठीक आहे,
कधी येणार आहे?
बूम लावला का?
चालू आहे सर मग.
कोणता लावला?
अच्छा, तुषार आहे.
नाही तो लागला रोल.
साहेबांच्या मला फोन करता एकदा इमर्जन्सी आहे बा, कोणा माणूस पाठवला तर पुन्हा एकाच नंबर ॲक्टिवेट असेल तर आम्हाला देऊन द्या.
थांब रे, थांब थांब.
म्हणजे कोणी आता इमर्जन्सी आता अमरावती रोडला इकडे तिकडे ॲक्सिडेंट झाला, कोणाला
चल. चला सर.
हां
पाठवायचं असलं कुठे आहे का नाही?
तुषार भाऊ.
सर, राहुल गांधी यात्रेमध्ये असं म्हणणं आहे की आमची जर म्हणजे इंडिया आघाडीची जर सत्ता आली तर आम्ही 50%ची मर्यादा आहे ती काढून टाकू आणि जातीनिहाय जनगणना आहे ते सुद्धा करू.
करतो.
नाही, त्याबद्दल राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे आम्ही राहुल गांधींचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि ही भूमिका राहुल गांधी मागील एक वर्षापासून घेत आहे आणि सातत्याने घेत आहे. त्याच्यामध्ये ते जी कंटिन्युटी ठेवत आहे की जर आम्ही सत्तेमध्ये आलो तर या ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना संपूर्ण देशामध्ये करू. आणि प्रत्येक समाजाला असं वाटतं की आम्हाला ओबीसी समाज वगळता इतर जातींना वाटतं की आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण मिळायला पाहिजे, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने जी 50% अट घालून दिलेली आहे त्याच्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही करू शकत नाही. म्हणून आम्हीसुद्धा केंद्र सरकारकडे अनेक वर्षापासून वारंवार ही मागणी करत आहोत की सर्वोच्च न्यायालयाने 1992 साली घातलेली 50% मर्यादा रद्द करण्यात यावी किंवा शिथिल करण्यात यावी. ती मागणी आता आजपर्यंत कोणी त्या मागणीकडे लक्ष देत नव्हतं, परंतु आता मागील एक वर्षापासनं राहुल गांधींनी सातत्याने त्याची मागणी लावून धरलेली आहे. आणि जर आम्ही सत्तेत आलो तर ओबीसींची जातनिहाय जनगणना करू आणि 50% मर्यादा रद्द करू किंवा शिथिल करू, हे जे आश्वासन ते समाजाला देत आहे या आश्वासनाला प्रतिसाद देऊन सत्ताधारी पक्षांनी या देशातील ओबीसी समाजाची जी प्रमुख मागणी आहे की ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्यात यावी आणि सर्वोच्च न्यायालयाने लादलेली 50% मर्यादा ही रद्द करण्यात यावी, या दोन्ही मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
सर, जरांगेचा दौरा आखलेला आहे, कसं पाहता? आणि त्यांनी समाज बांधवांना असं म्हटलं का तुम्हाला जसं आरक्षण पाहिजे तसं मी देतो, तुम्ही 10 तारखेला पुन्हा उपोषणाला बसतो तिथे या.
नाही, मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं आहे की आम्ही सध्या विचाराधीन आहोत की 27 तारखेला सर्व आंदोलकांनी मुंबई येथे फार गुलाल उधळला, चांगला जल्लोष केला आणि संपूर्ण Maharashtra च्या जनतेला एक संदेश दिला त्या माध्यमातनं की आम्ही ज्या बाबीकरता आंदोलन सातत्याने मागील 5 महिन्यापासून करत होतो त्या आमच्या सर्व मागण्या राज्य सरकारने पूर्ण केल्या आणि त्यामुळे हा आपला फार मोठा आनंदाचा दिवस आहे अशा प्रकारची घोषणा त्या ठिकाणी केली आणि या राज्यातील सर्वच समाजामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. माझ्यासमोर प्रश्न हा असा आहे की जेव्हा 27 तारखेला त्यांनी Maharashtra च्या जनतेला हे सांगितलं की ज्या ज्या मागण्या घेऊन आम्ही आंदोलन केलं होतं त्या आमच्या सर्व मागण्या राज्य सरकारने पूर्ण केल्या, तर मग आता 10 तारखेपासूनचं आंदोलन कशाकरता हे त्यांनी समाजाला सांगावं. एकदा एका बाजूला तुम्ही म्हणता की आम्हाला सर्व मिळालं, सर्व संपलं आणि पुन्हा तुम्ही आंदोलन घेता. आणि काल बोलता बोलता मी असं बघितलं की 15 तारखेला सध्या जो प्रस्तावित अध्यादेश आहे किंवा राजपत्र आहे त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणार आणि या राज्यातील मराठा समाजाला न्याय मिळणार. अरे बाबा, 17 तारखेपर्यंत त्याच्यावरती आक्षेप नोंदवायला राज्य सरकारने आक्षेप मागितले आहे. 17 तारखेपर्यंत आक्षेप येतील, नंतर त्या आक्षेपाचं निराकरण होईल आणि मग त्याच्यातल्या ज्या गोष्टी पुन्हा त्या राजपत्रामध्ये समावेश करायच्या किंवा एक बघायचे आहे ते झाल्यानंतर अंतिम मसुदा तयार होईल आणि मग विधानसभा किंवा राज्यसभेमध्ये पारित होईल. हे सर्व Maharashtra तील जनतेला माहीत असताना 17 तारखेच्या पूर्वीच 15 तारखेला कायदा होईल, 15 तारखेला कायदा होईल असं म्हणून आमच्या ओबीसी समाजामध्ये ते जे एक संभ्रम निर्माण करत आहे त्याच्यावरती माझा आक्षेप आहे की असं का बरं हे करून वेळ मुदतीच्या आतच आपला कायदा सरकार करणार आणि आता सरकार आम्ही जे म्हणतो तेच ऐकणार, अशा प्रकारचा भ्रम मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये निर्माण करण्याचं काम आंदोलनकर्त्याकडे होत आहे.
4 दिवस मागण्या झाल्या.
नाही, बरोबर आहे. मी सुद्धा तो प्रश्न केला की जर राज्य सरकारने मराठा समाजाच्या संपूर्ण मागण्या मान्य केल्या आणि संपूर्ण मराठा समाजाला न्याय दिला आणि संपूर्ण मराठा समाज हा आता ओबीसी झाला, तर मग राज्य मागासवर्गीय आयोगाच्या मार्फत जो सर्वेक्षण सुरू आहे ते इथंच थांबवायला पाहिजे. त्याच्या अहवालाची गरज नाही, तो अहवाल पटलावर घ्यायची गरज नाही, विधानसभा विधान परिषदेमध्ये चर्चा करायची गरज नाही. आणि म्हणून म्हटलं की पुन्हा 10 तारखेपासून आंदोलन कशाला? सरकारने सुद्धा समजा त्यांच्या पूर्ण मागण्या मान्य केल्या असं आम्ही गृहीत धरलं तर सरकारने आता याच्यापुढे सर्व थांबवायला पाहिजे.
सर, काटोलला सुद्धा तुम्ही
नाही, सॉरी, काय तो काटोल तालुका सर्व शाखीय कुणबी समाजातलाचं एक मोठं सभागृह त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे आणि त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला इतर मान्यवरांसोबत त्यांनी मलासुद्धा आमंत्रित केलेलं आहे आणि मी तिथे एक आमंत्रित असल्यामुळे मी त्या कार्यक्रमाला जाणार आहे.
सर, प्रकाश शेंडगेंनी असं म्हटलं की आता नवीन पक्ष स्थापन करू, ओबीसींचा तो पक्ष असेल. कसं पाहता पक्ष म्हणून ते काय कारवाई होईल, योग्य होईल नाही होईल असं वाटते आणि तुमची भूमिका त्या संदर्भात काय असणार आहे? तुम्ही त्यात असणार आहात?
नाही, हे बघा, प्रकाश शेंडगे साहेबांनी हा जो पुढाकार घेतला आणि हे जे पाऊल उचललेलं आहे त्याकरिता मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छासुद्धा देतो. परंतु आमचा हा जो राष्ट्रीय ओबीसी महासंघ आहे हा देशपातळीवरती सातत्याने काम करत असतो आणि आमचे राष्ट्रीय स्तरावरचे पदाधिकारी आहे, राज्यस्तरावरचे पदाधिकारी आहे आणि आमच्या या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या स्थापनेपासून आमच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघासोबत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, BJP, Shiv Sena सर्व पक्षांचे कार्यकर्ते, समर्थक आमचे पदाधिकारी आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघ कुठल्या एका पक्षाच्या खुट्याला बांधलेला नाही आहे आणि सर्व पक्षाचे समर्थक, पदाधिकारी आमचे पदाधिकारी असल्यामुळे राष्ट्रीय पातळीवर आमची जोपर्यंत सर्व पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा होत नाही, विचारविनिमय होत नाही आणि सर्वांची संमती मिळत नाही तोपर्यंत मी एकटा बबन तायवाडे अशा प्रकारच्या वेगळ्या राजकीय भूमिकेचं समर्थन करत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करू इच्छित नाही.
सर, प्रकाश छगन भुजबळांनी मराठा समाजात नाभिक समाजाची माफी मागावी अशी मागणी होती.
नाही, मी परवाचं भुजबळ साहेबांचं पूर्ण भाषण ऐकलं आणि त्यामध्ये त्यांनी एका नाभिक समाजाच्या व्यक्तीवर मराठा समाजाच्या व्यक्तींनी जी अपमानपदस्थ वर्तणूक केली, वागणूक केली, त्याचा निषेध भुजबळ साहेबांनी केला आणि या निषेध करत असतानाच नाभिक समाजाने सुद्धा त्यांना प्रतिउत्तर द्यावं, संघटित व्हावं. जोपर्यंत आपण सर्व संघटित होणार नाही तोपर्यंत लोकांचा अन्याय आणि अत्याचार असा सुरू राहील, हा संदेश भुजबळ साहेबांना समाजामध्ये द्यायचा होता. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैर नाही आणि नाभिक समाजाबद्दल कुठेही अपशब्द त्यांनी काढला नाही, त्यामुळे माफी मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.